गावचा एक अस्सल हिरा आणि तारा विजय करांडे कुमार चॅम्पियन, त्यांच्या समवेत अभिजित दादा कुस्ती संकुलनाचे वस्ताद निलेश भाऊ वायदंडे.
आखाडावरती विजय करांडे हात वरती करा. विजय करांडे याच आपल्या शिवाजीनगरचं पोरग. आत्ता काय बघताय, कपडे काढल्यानंतर बघा, कामाचं तेवढं ठेवलंय आणि बाकीचं जाळून टाकलंय. कुणाच्या पोटी कोण जन्माला येत नाही, हिरा कधी रात्री जन्माला येत नाही.
आणि वारकरी केसरी अंकुश वस्ताद अंकुश भाऊ,
हा विजय करांडे या गावचे कार्यसम्राट सरपंच संतोष करांडे हात वरती करावं, त्यांचा तो चिरंजीव आहे.
आमचे मित्र शुभम घारगेचे पिताश्री अंकुश भाऊ घारगे हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत शिवाजीनगर कुस्ती मैदानात.
तर त्याच्यासाठी टाळी वाजवा, टाळी वाजवा, स्वागत करा. मातेची सेवा करता करता ज्या सुपुत्राला वीर मरण आलं, असा शुभम घाडगे क्रांती केसरचा दगदग पैलवान
वारकरी केसरी सन्माननीय वस्ताद घारगे वस्ताद या ठिकाणी आलेले आहेत. अंकुश घाडगे वस्ताद.
आखाड्यावरती उपस्थित झालेला आहे. छोटा चिरंजीव का शुभमचा बंधूच का? अरे वा, महापुरे झाडे जाते तिथे लव्हाळे वाजते. एखादा विजय करांडे आत आला. हो, मोहन रामचंद्र पैलवान आत या, पंच म्हणून आत या.